अयोध्येत 22 जानेवारीला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा उद्या होणार आहे. याचे औचित्य साधून अंबरनाथमध्ये श्री मा अंबेजी व श्री बाबा रामदेव पीरजी मंदिर समिती ट्रस्ट, श्री आई माताजी मंदिर सिरवी समाज यांच्या माध्यमातून भव्य शोभा व कलश यात्रा काढण्यात आली होती. जय श्रीरामाचा जयघोष करत अंबरनाथ शहर दुमदुमून गेलं होतं. श्रीराम जन्मभूमी मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा उद्या होणार आहे. या पार्श्वभूमीवर अंबरनाथमध्ये मोठ्या उत्साहात श्री मा अंबेजी व श्री बाबा रामदेव पीरजी मंदिर समिती ट्रस्ट, श्री आई माताजी मंदिर सिरवी समाज यांच्या माध्यमातून भव्य शोभा व कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने महिला डोक्यावर कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. ही यात्रा श्रीराम मंदिर कैलासनगर ते बाबा रामदेवजी मंदिर परिसरात संपन्न झाली. यावेळी अंबरनाथ पूर्व येथील स्वानंद हॉल येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, उद्योजक विश्वजित करंजुले पाटील, सिरवी समाज अध्यक्ष अशोक चौधरी, मंगनाराम चौधरी, श्री बाबा रामदेव पीरजी मंदिर ट्रस्टचे सदस्य बाबू सिंग, रोहित, बेलाराम कुंभार, मालाराम चौधरी, भावराम चौधरी व मोठ्या प्रमाणात महिला व नागरिक उपस्थित होते.
श्री भगवान राम की प्राण प्रतिष्ठा निमित्त अयोध्या में अमरनाथ में कलश यात्रा श्री बाबा रामदेव और श्री अम्बे माता मंडल और श्री श्री समाज अमरनाथ की तरफ से पूरे अमरनाथ में कलश यात्रा निकाली गई थी और इसमें सभी अमरनाथ के 36 कुंभ के लोग सबों ने बढ़ चढ़ के भाग लिया और बहुत अच्छा कार्यक्रम रहा आज और सभी लोगों को अच्छा लगा। और अमरनाथ में कैलाश नगर से हमने राम मंदिर से कलश यात्रा शुरू की थी और उधर से फिर शिवाई चौक होके फिर ब्रिज होके हम बाबा रामदेव और अम्बे माता मंदिर जाके कलश यात्रा का समापन किया और फिर बाद में उसके बाद में हमने भोजन प्रसाद यहाँ रखा।
और सभी लोगों को इस प्रोग्राम में अच्छा लगा और हम भी सब इस प्रोग्राम में खुश हैं और श्री भगवान राम के प्राण प्रतिष्ठा निमित्त इस प्रोग्राम में सभी लोग सम्मिलित हुए हैं।
22 जानेवारी रोजी राम जन्मभूमी मंदिर लोकार्पण सोहळ्यादरम्यान नागरिकांनी घराजवळ दीप प्रज्वलित करून रांगोळी काढाव्यात असे आयोजकांनी सांगितले आहे.
राम मंदिर का कार्य जो 500 साल के बाद में कल जो प्राण प्रतिष्ठा है, उस उपलक्ष्य में हम लोगों ने, राजस्थान समाज ने मिलके ये कलश यात्रा निकाली है. कलश यात्रा में समस्त राजस्थान के लोग थे, 1000 से 1200 लोग थे और उनकी प्राण प्रतिष्ठा के उपलक्ष्य में भोजन प्रसादी रखी है. सेठ का मैं गुलाबराव करंजीले का धन्यवाद देता हूँ साहब का, उनके हॉल में हमने यहाँ पे प्रसादी रखी है. और कल का हमारा प्रोग्राम है, हर घर में, घर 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 में दीप उत्सव करेंगे, रंगोली बनाएंगे, नया पकवान बनाएंगे और दिवाली के ऐसा उत्सव मनाएंगे. जय श्री राम.
उद्या बरेच 500 वर्षानंतर जे लोक आतुरतेने ते वाट पाहत होते, तर ते सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि आपले प्रधानमंत्रींचे आणि सगळ्यांचे जेवढे प्रयत्न होते त्याला यशस्वी होणार आहे आणि 500 वर्षानंतर जे आपले वीर लोक बलिदान दिले होते त्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे आमच्यामध्ये खूप उत्सुकता आहे आणि आम्ही उद्या सगळे नागरिकांना आणि आम्ही स्वतः घरी सगळे दीपोत्सव म्हणून एक छोटीशी दिवाळी आणि आम्ही साजरा करणार आहे आणि लोकांना त्याबद्दल माहिती देऊन महाप्रसादाचं आयोजन पण करणार आहे. त्याच्यासाठी आम्ही युवा लोक खूप उत्सुकता आहे की उद्याचा दिवस हे कसा असणार आहे आमच्यासाठी आणि आमच्यासाठी काहीतरी नवीन त्याच्यातून घडून येते. आणि जे विजय एवढ्या वर्षापर्यंत सगळे वाट पाहत होते आणि ते विजयाचा उद्याचा दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप एक्साइटमेंट आहे.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.